पैठण येथील संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याने पैठण तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे ऊसाचे बिल अद्याप दिले नाही. ऊसाचे बिल तात्काळ देण्यात यावे. शेतकऱ्यांच्या खात्यात उसकेन कायद्याप्रमाणे 15% व्याजासह वर्ग करण्यात यावे. यासाठी आज साखर संचालक कार्यालय क्रांती चौक येथे आमरण उपोषण सुरू करण्यात आले.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्त करा, शेतकऱ्यांना विमा अद्याप मिळाला नाही तो शेतकऱ्यांना तात्काळ त्यांच्या खात्यात वर्ग करण्यात यावा. पैठण तालुक्यामध्ये अवकाळी पावसाने वादळाने शेतकऱ्यांच्या पिकाचं मोठं नुकसान झालंय, ती नुकसान भरपाई शेतकऱ्यांना देण्यात यावी. कृषी विभागाकडून महाडीबीटी बंद करण्यात आली आहे, ती तात्काळ चालू करण्यात यावी आणि शेतकऱ्यांना विविध योजनांचा लाभ द्यावा. यासाठी सहकार संचालक कार्यालय या ठिकाणी शेतकरी उपोषणाला बसलेत.
आज खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला साखर संचालकासमोर उपोषणाला बसावं लागतंय. ही मोठी शोकांतिका आहे, कारण कारखाने चालू होऊन आज 6 महिने झाले, कारखाने बंद होऊन देखील 2 महिने झाले, परंतु आज देखील जानेवारीपासून शेतकऱ्याचे पैसे कारखानदाराकडे बाकी. आज शेतकऱ्याला खरीपाची पेरणी करण्यासाठी पैसे शेतकऱ्यांना नाही येत, शेतकऱ्यांना बी भरणं करण्यासाठी पैसे नाही येत, शेतकऱ्यांना खत भरण्यासाठी पैसे नाही येत. आज शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि कारखानदार नुसते वायदेवर वायदे करत आहे. त्याला साखर संचालक पाठीशी घालतायत. कारखानदाराला साखर संचालकांनी पाठीशी घालणं म्हणजे शेतकऱ्याला फाशीवर देण्यासारखं आहे. आम्ही साखर संचालकाचा प्रथम निषेध व्यक्त करतो, कारण ज्यासाठी साखर संचालक नेमलं गेलं त्यासाठी साखर प्रशासन काम करत नसून हे कारखानदाराशी हातमिळवणी करून कारखानदाराचं काम करतायत. ही मोठी शोकांतिका आहे. म्हणून आमचं एकच मागणं आहे, आज संध्याकाळपर्यंत जर शेतकऱ्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात कारखानदारांनी वर्ग केले नाही तर आज आता उपोषण चालू आहे, उद्यापासून हे उपोषणाची दिशा चेंज होईल आणि आंदोलनाची उग्र दिशा ही निर्माण होईल. याच्यात झालेला दुष्परिणाम हे कारखानदाराला आणि साखर प्रशासनाला भोगावे लागतील, हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा इशारा आहे. खऱ्या अर्थानं आज आमच्याजवळ पैसे नसल्या कारणाने आज कित्येक शेतकरी आत्महत्या करतायत. शेतकऱ्याच्या आत्महत्याकडे सरकारचं लक्ष नाही, प्रशासनाचं लक्ष नाही, त्याला तरी सुद्धा कारखानदार शेतकऱ्याला वेठीस धरून आज आत्महत्या दारात नेऊन ढकलतोय. याच्याकडे प्रशासनाने वेळीच लक्ष द्यावं आणि शेतकऱ्याचे पैसे तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यात वर्ग करावे, ही आमची प्रशासनाला विनंती. मी स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हा अध्यक्ष माऊली पाटील मुळे.